नमस्कार, भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्याशी चर्चा करण्यासाठी आलेले आहेत संदीप खरात. दादा, सर्वप्रथम आमच्या भारतीय लोकशाही न्यूजच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
तर दादा, मला सांगा, काल आपण पक्षप्रवेश केलेला आहे, तर पक्षप्रवेश करण्याची आपल्याला काय गरज भासली की भारतीय जनता पार्टीला आपल्याला सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करावा लागला?
गरज भासली असा हा विषय नव्हता. मी दोन हजार चौदापासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत आलो आणि दोन हजार पंधराला माझं काम बघून सनी भारतीय जनता पार्टीनं मला शहराध्यक्ष केला. माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात या ठिकाणी शहराध्यक्ष पदावरून झालेली आणि हे काम करत असताना दोन हजार सोळा सतराच्या जी काही पहिली नगरपालिका निवडणूक लागली त्या ठिकाणी हिमानीद्वारे काम करत असताना अगोदर भारतीय जनता पार्टीचा एकही सदस्य नगरपालिकेत नसताना आपण शहराध्यक्ष जनतेतून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा निवडून आणला. त्याचबरोबर नगरसेवकही या ठिकाणी निवडून येऊन सत्ता स्थापन केली आणि हे करत असताना भविष्य पुढे आपण भारतीय जनता पार्टीतून अनेक कामं केली. त्यानंतर मग गेली लोकसभा आपण शंभर टक्के विश्वासार्हतेनं पक्षाचे एकनिष्ठ राहून लढलो. त्यानंतर विधानसभाही एकनिष्ठतेने लढलो आणि ह्या लढत असताना सर्व भारतीय जनता पक्षाच्या पदरात कसं यश येईल याची मी तंतोतंत काळजी घेतली आणि ही काळजी घेत असताना आज या ठिकाणी अनेक वर्षाच्या कालखंडानंतर परत आता होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये पक्षानं या ठिकाणी माझ्यावर म्हणजे विश्वासघात केला माझा, की माझ्या प्रभागामध्ये मी ज्या भागात राहतो, ज्या भागात कामं करतो त्या ठिकाणी माझी उमेदवारी नाकारली. मग साहजिकच असं वाटलं की बाबा आपण एवढं काम केलं पक्षासाठी, एवढं दिलं, मग आपल्यासारख्याला का डावललं? हा मला आजही प्रश्न माझ्यासमोर सुद्धा आहे. आणि त्यामुळं मी दोन दिवस व्यथित होऊन घरीच बसलो. दोन तीन दिवस सारखं घरी थांबलो. अनेक मित्र, अनेक प्रभागातील नागरिक, तरुण मित्र, प्रभागातील महिला, पुरुष यांनी माझे संपर्क साधला की बाबा दादा तुम्ही थांबू नका, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहे. आणि या जनभावनेचा आधार आणि या भावना लक्षात घेता मला भारतीय जनता पार्टीला सोडचिठ्ठी द्यावी लागली. ही सोडचिठ्ठी देत असताना मला खूप खंत आहे भारतीय जनता पार्टीबद्दल, पण नाईलाज झाला एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
आपण भारतीय जनता प- पार्टीमध्ये असताना अ, केसेस अंगावरती घेतल्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण अंबडमध्ये बसवला, तर अ, याची अ, परतफेड आपल्याला पक्ष सोडून करावं लागते का?
हो, ज्यावेळेस नगरपालिकेला सामोरं जायचं होतं त्याच्या अगोदर एक वर्ष अगोदर मी शहरामध्ये मोर्चे काढणं असेल, विविध आंदोलनाच्या माध्यमातून जनजागृती केली भारतीय जनता पार्टीची. आणि ते करत असताना आमदार साहेबाच्या माध्यमातून पहिली सार्वत्रिक निवडणूक लढत लढण्याच्या दृष्टिकोनातून मला शहराध्यक्ष या नात्याने शहराचा अजेंडा तयार करण्याचं काम दिलं. मी अजेंडा तयार करत असताना माझ्या वडिलाचं स्वप्न होतं साहेबराव खरात यांचं की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी बसला पाहिजे, महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा बसला पाहिजे. अनेक या ठिकाणी चौक आहे जे महामानवांचे असेल किंवा इतर प्रेरणा देणाऱ्या सर्व समाज स्त्रोतांचे, या चौकाचं सुशोभीकरण झालं पाहिजे. शहराच्या अंडरग्राऊंडची व्यवस्थाच्या ह्या सगळा मुद्दा घेत मी त्यावेळी अजेंड्याच्या माध्यमातून म्हणजे नागरिकांसमोर मांडल्या आणि याला आमदार साहेबांनी तितक्याच पद्धतीनं म्हणजे पाठिंबा देत ते काम चालू केलं. ह्या काळामध्ये सगळं वैभव प्राप्त झालं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण उभारला, त्यामध्ये सर्व केसेस झाल्या, अनेक केसेस पक्षामध्ये माझ्यावर दाखल झाल्या आणि हे काम जनतेसाठी करतो आपण. त्या केसेस झाणं होणं हे करणं याचं कुठलंही हे वाटत नाही, कारण सर्वसामान्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, सर्वसामान्यांच्या अपेक्षा पूर्णत्वास गेल्या पाहिजे. या दृष्टिकोनातून जर कितीही केसेस शहरावर माझ्यावर झाले मी मागं पाडणार नाही. पण मग एवढं करूनही मला का डावललं याचं मला उत्तर मिळालं नाही. मग त्याची खंत आहे आणि त्यामुळं मला सोडण्याची वेदना तर आहेच भारतीय जनता पार्टीला.
तर अ, भारतीय जनता पार्टी सोडण्याच्या अगोदर आपण आमदार अ, नारायण कुचे साहेबांसोबत काही अ, अ, बातचीत केली होती का या संदर्भात की मी पक्ष सोडणार आहे?
हा, माझी आमदार साहेबांनी भेट घेतली, म्हणजे ज्या दिवशी मुलाखत होती त्या दिवशी की त्यांचं म्हणणं होतं की बाबा संदीप, तू ह्या प्रभागात न लढता दुसऱ्या प्रभागातून तुला उमेदवारी देतो, ते म्हणले. पण मी ज्या ठिकाणी कार्य करतो, ज्या ठिकाणी राहतो, माझं मत होतं मला तिथं उमेदवारी द्यावं. आणि हे पार्टीमध्ये जे दोन महिन्यापूर्वी नवीन उमेदवार आलेत किंवा नवीन नेतृत्व आलं, ते ज्या भागात राहतात, ज्या भागात असतात त्यांना त्या विभागातून द्यावं, एवढी रास्त मागणी घेतली. मी त्यांना बोललोही की साहेब मला मला इथं द्या, त्यांना त्यांच्या प्रभागात द्या, माझी काही दुमत नाही. पण नाही झालं ते शेवटी आणि त्यामुळं मला हा निर्णय घ्यावा लागला.
पहिल्याच्या भारतीय जनता पार्टीत आणि आताच्या भारतीय जनता पार्टीत आपल्याला फरक जाणवतोय का?
जनता ठरवल. मी हा सर्व प्रश्न, हा जर माझ्याकडं काही चूक असेल तर मी ती मान्य करेल. सर्व जनते म्हणजे मी काही चुकीचं वागला वागलो असेल तर जनता मला सांगल, सर्व शहरातील लोक सांगतील, माझ्या प्रभागातील लोक सांगतील की बाबा दादा तुम्ही चुकलेत.
नाही नाही माझा प्रश्न असा आहे की आपण सुरुवातीला भारतीय जनता पार्टी जेव्हा प्रवेश केला होता तेव्हाची भारतीय जनता पार्टी आणि आजच्या घडीची भारतीय जनता पार्टी यामध्ये काही आपल्याला फरक जाणवतोय का?
फरक तर आहे, शंभर टक्के फरक पडलेला आहे, पण तो आमच्या नजरात सांगून सनी फायदा नाही. शहरांच्या शहरवासियांच्या सगळ्यांच्या नजरेत आले. आता त्याला
तुम्हाला <clears throat> तुम्हाला असं म्हणायचं आहे का की जनता मतदान झाल्यानंतरच दाखवून देईन भारतीय जनता पार्टीला की अं, काय बदल घ- आलेला आहे तुमच्यात म्हणून?
मी माझ्या प्रभागापुरतं बोल, मला मला जे वाटलं ते. आणि जर शहरातल्या जनतेला खरंच माझ्यावर अन्याय वाटत असेल किंवा इतरांवर वाटत असेल तर शहरात त्यांना जनताही त्यांना हे देईल. आज आपला दृष्टिकोन होता की माझ्यावर अन्याय झाला म्हणजे जनतेच्या रेट्यामुळे या ठिकाणी दुसऱ्या पक्षात प्रवेश केला शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, आणि मी त्या ठिकाणाहून माझी उमेदवारी दाखल करणार.
तर अं, आपण राष्ट्रवादीतच प्रवेश का केला?
नाही.
इतरही सत्तेतले पक्ष होते, तर राष्ट्रवादीच का?
नाही, इतरही सत्तेतले पक्ष होते. सगळ्याकडून मला बोलणी झाली, सगळ्यांचं म्हणजे कॉलही आला आणि मी त्यांचा आदरही केला, त्याच्यात काही दुमत नाही. परंतु माझ्या प्रभागातील जनतेनं मला जे सुचवलं, जे कळवलं, मी त्यामुळे त्या मी जनतेच्या पुढं नाही. शेवटी मला जे काही घ्यायचं मी जनतेकडून घेणार आहे, त्यामुळे जनतेनं जे सुचवलं मी त्या पद्धतीनं केलं.
तुमची जी असणारी राष्ट्रवादी सोबत पहिल्याची नाळ वडला पर्वची, तर अं, त्यामुळेच आपण अं, राष्ट्रवादीत पक्ष प्रवेश केलाय का?
नाळ तर होतीच त्यांच्यासोबत शंभर टक्के, कारण राष्ट्रवादीच्या पक्षाची जी स्थापना झाली होती पहिली, ज्या दिवशी स्थापनेचा पक्षाचा नाव असेल, पक्षाचं चिन्ह असेल, ह्या सगळ्या घटनेमध्ये माझे वडील सहभागी होते. त्याचबरोबर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेचा पहिला मेळावा मुंबईला झाला, त्याच्या यशस्वीतेसाठी आदरणीय भुजबळ साहेबांच्या त्यावेळी माध्यमातून आम्ही सगळ्यांनी कार्य केलं आणि तो म्हणजे मेळावाही सक्सेस केला होता. ते सगळ्या गोष्टी आहे, पण माझी राजकीय कारकीर्द ही भाजपमध्ये चालू झाली, त्यामुळे मला भाजपचं पूर्ण म्हणजे हे सांगता येईल की मी भाजपमध्ये होतो, पूर्ण भाजपचा होतो. वडिलांची कारकीर्द तिकडं होती, त्यामुळं काँग्रेसमधून वडील शरद पवारांना बाहेर काढल्यानंतर राष्ट्रवादीमध्ये आले आणि त्यांच्यासोबत राहिले. त्यांनाही त्या काळामध्ये काही गोष्टी घडल्यात, ते बाजूला गेलं आणि आम्ही सर्व परिवार या ठिकाणी भाजपवासी झालो होतो. आणि तन्मन धनानं आम्ही मनानं पूर्णतः शंभर टक्के या पक्षामध्ये कार काम करत असताना आज माझ्यावर जो काही घटना घडली ती मलाच तरी कळली नाही. त्याच्यातून सावरण्यासाठी मलाही शब्द नाही की माझ्यावर काय झालं, काय अन्याय केला, कशामुळे केला, हे मला याचा कळायला मार्ग नाही.
तर भारतीय जनता पक्षातून तुम्हीच एकटे बाहेर आलात की अजून आपले काही कार्यकर्ते पण भारतीय जनता पक्षातून बाहेर आलेले आहेत?
हे बघा, मी काम करत असताना माझ्यासोबतचे सर्व कार्यकर्ते त्या काळात भारतीय जनता पार्टीचे माझ्या प्रभागात असेल, शहरात विचाराचे, त्यांनी काम केलं. आज मी मी माझ्या प्रभागातल्या कार्यकर्त्यामुळे मी बाहेर पडलो. त्यामुळे माझ्या विचारानं जे काही असेल, सहमत असेल ते सोबत आहे आज. भविष्यामध्ये कोण कोण सोबत येतील हे मी सांगू शकत नाही.
तर आपली नाराजगी फक्त बाहेरून आलेल्या उमेदवारावरतीच आहे का? कारण की त्यांच्यामुळे तुम्हाला तिकीट अ, कुठंतरी डावललं गेलं असं वाटतंय आम्हाला.
नाही, मी उमेदवारावर नाराजगी करणार नाही किंवा ह्याच्यावर नाही. या ठिकाणी पक्षाचं काम होतं की उमेदवार आल्यानंतर त्यांचा सन्मान तर आपण सगळ्यांनीच केला, सगळ्या उमेदवारांचा. पण पक्षनिष्ठा हे करत असताना कार्य पाहिलं पाहिजे. माझं एवढंच मत होतं की पक्षासाठी काम केलेलं ह्या सगळ्या गोष्टी समोर ठेवून आणि जिथं जागा आहे तिथं त्यांचं समालोचन किंवा त्यांना तिथं जागा दिली पाहिजे, ही माझी इच्छा होती. एवढी मी त्या ठिकाणी व्यक्त केली होती. पण आता त्याचं हे नाही की मी मी त्यांच्यावर दोष देत नाही, कारण पक्ष वाढला पाहिजे हे सगळ्याचं गणित असतं. त्यामुळे पक्ष वाढीसाठी सगळेजण कार्य करत असतात. पण ते कार्य करत असताना कोणावर अन्याय बी हो झाला नाही पाहिजे, हे सुद्धा पक्षांना तेवढं पाहिलं पाहिजे, एवढं माझी म्हणजे हे मनातून इच्छा आहे.
तर आपल्यासोबत होते संदीपदादा खरात. पक्षा पक्षप्रवेशानंतर आज भारतीय लोकशाही न्यूजला संवाद साधण्यासाठी आले होते. तर दादा, आपले आमच्याशी संवाद साधल्यामुळे आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.